हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज भेळीचा बेत आहे. आज नुसती भेळ बनवायची. सकाळच्या तीन चपात्या आहेत, घेवड्याची भाजी आहे, बटाटा मिक्स केलेली. चला तर मग आता तुम्हाला दाखवते तयारी कशी चालली आपली जय्यत भेळीची. काकांनी पंढरपूरवरून आणलेले चुरमुरे आहेत बरेच. हे बघा तीन पुडे आहेत, तर ही बरेच चुरमुरे आहेत. त्यासाठी आपल्याला हे बघा कांदे मी दोन तीन कांदे घेतले आहेत, दोन टोमॅटो घेतले आहेत, कोथिंबीर घेतली, ही चिंच भिजवून पिळून काढली, म्हणजे अशी नितळून काढली. हे बघा इकडं गूळ आणि ती पिळलेली चिंच टाकली उकळवायला. इकडं उकड उ बटाटे उकडायला टाकलेत. आपल्याला उकडलेल्या बटाट्याची करायची आज मस्तपैकी भेळ भेळ वल्ली. तर हे पाणी आपलं तयार आहे. आता गॅस घालवून घेते मी. आता ह्याच पाहिजे आपल्याला मिक्स करायचं, लाल तिखट मीठ सगळं मिक्स करून भेळ करायची आपल्याला. हे बघा अर्धा किलो फरसाणा आणला आपण भेळीसाठी, खास अर्धा किलो फरसाणा. तर आपल्याला भेळ बनवायची मस्तपैकी. बटाटे पण उकडत आलेत, आपले पाणी पण तयार आहे. बघा चिंचचं पाणी, इथं गूळ आणि चिंच पण मिक्स केली. आता हे आपण चिरून घेणार आहे, नंतर भेळ बनवायची आपल्याला. चला तर भेळीची तयारी चालू आहे. आता हे आपण चिरून घेऊ सगळं. चला आता आपल्या भेळीची सर्व तयारी झालेली. हे बघा चुरमुरे पण मी नीट करून घेतल्यात, फरसाणा घेतलाय, आपला गरम मसाला घरचा घेतला, थोडी हळद घेतली, कोथिंबीर चिरून घेतली, कांदे दोन तीन घेतलेत, टोमॅटो घेतले. आपल्याला लाल तिखट टाकायचे थोडंसं, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकायचे, थोडेसे चुरमुरे काढून ठेवलेत मी. ही चिंचचं आणि गुळाचं पाणी घेतलंय मी गाळून करून. हे बटाटे पण आपण घेतलेत उकडून हे करून. आणि माऊलीसाठी हे बघा मिठाचं थोडंसं बनवून ठेवलंय बा बाजूला, त्याचं टाकून बटाटाही. चला तर मग आता आपण भेळ मन बनवणार आहे, या बनवूया भेळ. चला अगोदर कांदा टाकून घेणार आहे आपण, टोमॅटो टाकायचे, नंतर कोथिंबीर टाकायची, फरसाणा टाकायचा आहे. आपल्याला आता हे पाणी टाकायचं थोडंसं, नंतर मिक्स करायचं आहे. लाल तिखट थोडंसंच टाकलंय टाकायचं आपल्याला, एका आजीला पण द्यायची भेळ.
मीठ टाकायचं आपल्याला चवीपुरतं. आता आपण ही मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं असं. आपल्याला उकडलेला बटाटा पण टाकायचा त्याच्यात. हे बघा, थोडासा वरण टाकाय ठेवायचं आपल्याला. आता आपण मिक्स करून घेणार आहे चांगलं. थोडं थोडं पाणी टाकून आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. चला मिक्स करून घेते मी आता, नंतर दाखवते तुम्हाला. आता सर्व अजून टाकायचं थोडं थोडं फरसाण, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो सगळं मिक्स करायचं थोडं थोडं थोडं. चला आता सगळं मिक्स करून घेते मी भेळीमध्ये. ही बघा आपली ओली भेळ आता तयार आहे मस्तपैकी. या खायला मस्त झाली टेस्ट, खाऊन बघितली मी. आता लागेल तसं डिशवर प्रत्येकाच्या द्यायचा कांदा आणि फरसाणा थोडा थोडा. चला तर मग या ओली भेळ खायला या. ओली भेळ बनवली, ओली भेळ मस्त सगळं मिक्स केलंय. ते गरम मसाला, हळद सुद्धा मिक्स केली, लाल तिखट, मीठ चवीपुरतं, फरसाणा, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, अजून उकडलेला बटाटा, चिंच, गूळ, त्याचं कोळ बनवून टाकलं याच्यात. तर मस्तच झाली भेळ, मी खाऊन बघितली. चला या तुम्ही पण खायला.